फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये आपल्या धाराशिव शहराला एकशे चाळीस कोटी मिळावे असा शासन निर्णय झाला त्याची पार्श्वभूमी अशी आहे की आदरणीय देवेंद्रजींकडे मी गेलो तेव्हा ते उपमुख्यमंत्री होते मी त्यांना विनंती केली की धाराशिव हा माझा जुना मतदारसंघ आहे जिल्ह्याचं ठिकाण आहे रस्त्याची परिस्थिती अतिशय भयानक झाली आहे आणि त्यामुळे खास बाब म्हणून माझ्यासाठी म्हणून धाराशिव करांसाठी म्हणून आपण याला मंजुरी द्यायला लावा देवेंद्रजी शिंदे साहेबांना बोलले आणि त्या आपल्या धाराशिवला फेब्रुवारी चोवीस मध्ये शासन निर्णयाच्या माध्यमात एकशे चाळीस कोटी रुपये उपलब्ध झाले कधी तुम्ही टाळ्या पण काय पुढे झालं ते तर ऐका त्याच्यानंतर प्रक्रिया सुरू झाली प्रक्रिया व्यवस्थित झाली परंतु नंतर आमदारकीची निवडणूक होती या रस्त्याची कामं सुरू झाली असती तर कोणाला तरी त्रास होणार होता त्यामुळे मग त्या, मुण, त्या संबंधित लोकांनी अयोग्य गोष्टी केल्या चुकीच्या गोष्टी केल्या आणि तो विषय जो आहे तो प्रलंबित राहिला नंतर परत ताकदीने तो विषय पुढे ने नेण्याचा आपण प्रयत्न केला त्याच्यामध्ये यश आलं परंतु मध्ये मग आता निवडणूक लागली ती नगर परिषदेची परत तेच लोक का कार्यान्वित झाले आणि गैरसमज पसरवले काही चुकीच्या गोष्टी सांगितल्या आम्ही अमुक करू तमुक करू सांगितलं आणि त्याच्यामुळे परत तो विषय रखडला शेवटी मी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे गेलो त्यांना सांगितलं की जे रस्ते आपण दोन हजार चोवीस मध्ये मंजूर केले होते या या कारणांमुळे खरं तर तांत्रिक कुठली अडचण नव्हती परंतु या या कारणांमुळे या या राजकीय षडयंत्राचा भाग म्हणून हे थांबवलं जात आहे देवेंद्रजीने स्वतः सगळे कार्यचे ते बघितले आणि या बाबतीमध्ये स्पष्ट आदेश दिले आदेश दिल्यानंतर मग प्रक्रिया पूर्ण झाली आता आपली आचारसंहिता संपल्यानंतर तीन चार तारखेच्या नंतर हे एकशे सतरा कोटीचे टॅक्स सकट एकशे चाळीस कोटीची कामं एकोणसाठ रस्त्याची कामं सव्वीस किलोमीटरची कामं सुरू होतील आणि लवकरात लवकर पूर्ण करण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारलेली आहे आता त्याच्यात तुम्हालाही जबाबदारी देणार आहे काय जबाबदारी ते एकोणसाठ रस्ते जे आहेत प्रत्येक रस्त्याला आपण एक कमिटी करणार आहोत नागरिकांची कमिटी काम दर्जेदार होते का लवकर होते का काम करत असताना नागरिकांना कमीत कमी त्रास कसा होईल हे बघण्यासाठी आपण कमिटी गावतोय कारण हे रस्ते परत परत होणार नाहीये हे काही डांबरी रस्ते नाहीयेत हे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आहेत तुम्ही तुळजापूर किंवा नळदुर्गला गेला तर तुम्हाला लगेच आजही दिसेल की कशा प्रकारचे रस्ते आपण आता इथे अपेक्षित करतोय पहिले हे सव्वीस किलोमीटर झाल्यानंतर मला आपल्याला अजून एक शब्द द्यायचा आहे की येणाऱ्या पाच वर्षामध्ये किमान तीनशे कोटी रुपये तरी रस्ते आणि नाल्यांसाठी आपल्या शहरामध्ये आणण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारलेली आहे